बऱ्याच स्कीम आहेत, महाशासनाच्या स्कीम आहेत, ह्या स्कीम आपल्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि ह्या स्कीमचा लाभ प्रत्येक अंत्योदयपर्यंत प्रत्येक माता बहिणीनं, नागरिकांना, शेतकऱ्यांना तो घ्यावा. ह्या दृष्टिकोनातून ही एक यात्रा विकास भारत संकल्प यात्रा इथं सुरू केली गेली.
जनगण का अधिनायक, तू है सबका रखवाला, जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना.
की आज त्या मंदिराला जवळजवळ 4 कोटी आता मंजूर झालेले आहेत. 4 कोटीमध्ये आता तिथं काय व्यवस्था करायच्या, भक्तांसाठी काय व्यवस्था करायच्या तेही आपल्याला आपण चालू केलेलं आहे.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
असे मिळून मला ह्या सगळ्या लोकांनी आशीर्वाद दिला, आशीर्वाद करून आमदार केलं, 3 वेळा आमदार केलं. आम्हालाही वाटत नव्हतं की बाबा एक दलित कुटुंबातला एक व्यक्ती, एक दलित कुटुंबातला एक कार्यकर्ता हा ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री होईल, पण तेही पक्षाने दिलं आणि त्याच पक्षाला भाजप पक्ष म्हणतात.
राह तुम्हारी क्रांतिकारिता, तेवर तुम्हारा.
ह्या 3 वर्षामध्ये म्हणजे 18 वर्ष झाली मला, 18 वर्षामध्ये 70 कोटी 70 लाख रुपये मी ह्या गावासाठी खर्च केलेले आहेत.